आमदार शहाजीबापू पाटील यांच्या वक्तव्याने उडाली खळबळ. रणजीतसिंह मोहिते पाटलांना मतदान करण्याचं आवाहन. आमदार शहाजीबापू पाटील यांच्याकडून रणजीतसिंह मोहिते पाटलांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलंय. पण चूक लक्षात येताच शहाजीबापू पाटलांनी रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना मतदान करण्याचं नागरिकांना आवाहन केले. या सभेत शहाजीबापू पाटलांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलाय. शहाजीबापू पाटील म्हणाले, लगा धैर्यशील मोहित्या, तुझ्या घरात महादेव आणून सोडला तर 3 तास तो राक्षस होऊन बाहेर पडेल. धैर्यशील मोहिते माझ्या नादाला लागू नका, मी तुझ्या मुसक्या आवळून ठेवल्यात, अशा शब्दात शहाजी पाटलांनी धैर्यशील मोहिते पाटलांना इशारा दिलाय. अकलूजला रावण जन्मला आणि आमच्या उरावर बसला, आता परत जन्माला घालू नका, असं म्हणत शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील महाविकास आघाडीच्या धैर्यशील मोहिते पाटलांवर जहरी टीका केली आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांच्याकडून रणजीतसिंह मोहिते पाटलांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आले. पण चूक लक्षात येताच शहाजीबापू पाटलांनी रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना मतदान करण्याचं नागरिकांना आवाहन केलं. या सभेत शहाजीबापू पाटलांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलाय. शहाजीबापू पाटील म्हणाले, लगा धैर्यशील मोहित्या, तुझ्या घरात महादेव आणून सोडला तर 3 तासात तो राक्षस होऊन बाहेर पडेल. धैर्यशील मोहिते माझ्या नादाला लागू नका, मी तुझ्या मुसक्या आवळून ठेवल्या आहेत, अशा शब्दात शहाजी पाटील यांनी धैर्यशील मोहिते पाटलांना इशारा दिलाय. पहा काय म्हणाले आमदार शहाजीबापू पाटील.
मोहिते पाटलालाच सगळ्यांना मतदान करावं लागणार आहे आणि सांगोला तालुक्याला सोबतचा सुजला रणजीतदादा निंबाळकरांना. ही मोहित्या माझ्या मागे लागल्या, डोक्यात निघणार त्याच्या आईला दबून टाकती मोहित्या. या 40 टोकरी जी बसला ते हलता हलाय काय तयार नाही.